दरवर्षी 25 एप्रिल हा दिवस जागतिक हिवताप दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हिवतापाविषयी जनतेमध्ये जनजागृती करणे, प्रतिबंधात्मक उपाययोजनांच्या अंमलबजावणीसाठी सक्रिय सहभाग प्राप्त करून घेण्याच्या दृष्टीने प्रत्येक वर्षी विविध उपक्रमांद्वारे नागरिकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणे हा मोहिमेचा प्रमुख उद्देश आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 25/4/2024 हा दिवस जागतिक हिवताप दिन म्हणून साजरा करण्यात आला. या वर्षाचे घोषवाक्य "Accelerating the fight against malaria for a more equitable world", म्हणजेच अधिक न्याय्य जगासाठी मलेरिया विरुद्धच्या लढ्याला गती देणे. त्याचप्रमाणे गप्पी मासे पाळा व हिवताप टाळा. यावेळी महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत खालीलप्रमाणे उपक्रम राबविण्यात आले. 1. माननीय वैद्यकीय आरोग्य अधिकारी व माननीय साथरोग अधिकारी यांनी पावसाळापूर्व हिवताप म्हणजेच डेंग्यूबाबत माहिती मार्गदर्शन सभा घेऊन पुढील नियोजन करण्यास मार्गदर्शन केले. 2. महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांनी आपल्या स्तरावर आरोग्य निरीक्षक, राज्य आरोग्य कर्मचारी, ANM, आशा व औषध फवारणी कर्मचाऱ्यांद्वारे प्रभात फेरी काढण्यात आली. 3. ANM व आशा यांच्यामार्फत माईक अनाउन्समेंटद्वारे प्रचार करण्यात आला. तसेच विविध ठिकाणी हिवतापाबाबत गटसभा आयोजित करून हिवताप आरोग्याविषयी माहिती देण्यात आली. 4. महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात विविध कार्यक्रम, स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. 5. नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये हिवतापाचे बॅनर लावून जनजागृती करण्यात आली. तसेच कार्यक्षेत्रामध्ये जनजागृती पत्रकाचे वाटप सुद्धा करण्यात आले. 6. नागरी आरोग्य केंद्राच्या स्तरावर आरोग्य प्रदर्शन भरवण्यात आले. त्यात हिवतापाची लक्षणे व प्रतिबंधात्मक उपाययोजना यासंबंधी आरोग्य शिक्षण देण्यात आले. 7. हिवतापाबाबत जनजागृती पथनाट्य सादर करण्यात आले. 8. कार्यक्षेत्रात हिवताप म्हणजेच डेंग्यू या आजाराबाबत जनजागृती करून लोकांना प्रतिबंधक व उपचाराबाबत मार्गदर्शन करण्यात आले. 9. पावसाळापूर्व प्रतिबंधात्मक कार्यवाहीबाबत नियोजन करण्यात आले. असे विविध उपक्रम महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत राबविण्यात आले.